नमस्कार, मी Surekha, easy stitch with Surekha या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत बॅकनेकचं डिझाईन. तर त्याच्यासाठी मी पाठीमागचा जो भाग आहे तो मी कट करून घेतला आहे. तर ते कशा प्रकारे कट केला आहे ते आपण पाहणार आहोत. तर शोल्डर घेतले मी 5.5 इंच, मुंडा घेतला आहे 5.5 इंच. त्यानंतर चेस्ट आहे माझंवालं जे पण असेल ते त्याचा चौथा भाग प्लस 2 इंच शिलाई मार्जिन, तुमचं जे असेल ते तुम्ही घ्या. त्यानंतर उंची आहे 14 इंच, 13.5 इंच आणि 1 इंच शिलाई मार्जिन, असे 14.5 इंचावरती मी 14.5 इंच घेतलेले. त्यानंतर कमरचं जे मेजरमेंट असेल कमर प्लस 1 इंच डॉट व 2 इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर इथून गळ्याची रुंदी घेतली 2.25 इंच, खालून आपल्याला गळ्याची पट्टी ठेवायची आहे 3.5 इंच, अर्धा इंच खाली मार्जिन ठेवून मी 3.5 इंचावरती मार्क करून घेतले. त्यानंतर इथून घ्यायचे आहे आपल्याला 2.5 इंच व आपल्याला अशा प्रकारे हे जॉईन करून घ्यायचं आहे, चौकोनी बॉक्स तयार करायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला नॉर्मली असा मटका गळा पण नाही आणि गोल पण नाही असा आकार द्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे मी आकार देऊन घेतलेला आहे. त्यांना थोडा डीप गोल पाहिजे होता गळा आणि थोडासा मटका पण पाहिजे होता, पूर्ण मटका पण नाही आणि पूर्ण गोल पण नाही. तर मी ह्या अशा प्रकारे आकार दिलेला आहे. त्यानंतर मी आता ही मागच्या गळ्याची कटिंग जी आहे ती करून घेत आहे. तर तुम्हाला जो पाहिजे तो तुम्ही गळा तयार करू शकता. चौकोनी पाहिजे चौकोनी, गोल पाहिजे गोल, मटका पाहिजे मटका, पानगळा पाहिजे असेल पानगळा, तुम्ही तुमच्या हिशोबाने देऊ शकता. त्यानंतर आता हे जे आहे मी सरळ घेतलेलं आहे, सरळ ठेवलं आहे, कारण आपल्याला उलटून घ्यायचं आहे पाठीचा भाग. हे बघा, हे सरळ ठेवलं आहे मी. खालचा आपला जो मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो मी सरळ ठेवलेला आहे व त्याच्यावरती अस्तर उलटं ठेवलं आहे. त्यानंतर मी अशा प्रकारे कडेकडेने 1.25 इंचाच्या मार्जिनने शिलाई करून घेत आहे. त्यानंतर इथं अशा प्रकारे उलटून मी दाब टीप टाकून घेत आहे अस्तरवरती. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे जोडायचं आहे. त्यानंतर मी परत अजून एक टीप टाकून घेत आहे, ज्यामुळे कसं आहे आपली जी फिनिशिंग आहे ती पण छान होईल आणि अस्तर व ते कापडचे जे ओपन भाग असतील ते पण पॅक होतील. त्यानंतर चारही बाजूने मी संपूर्ण कपडा व अस्तर पॅक करून घेत आहे. त्यानंतर आपला जो पण गळ्याचा आकार आहे त्या आकारावरती कळेकळेने अशा प्रकारे मी शिलाई मारून पॅक करून घेत आहे.
हे बघा, मी चारही बाजूला शिलाई टाकून घेतली, अस्तर जॉईन करून घेतलं. त्यानंतर आपला एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कट करून काढून टाकायचा आहे व गळ्याचा आकार पण मी कट करून घेतला आहे. त्यानंतर आता आपल्याला मागच्या डासांचं माप घ्यायचं आहे. तर मागच्या डासांचं मध्यापासून मी 4 इंचावरती घेतले व डास पण 4 इंचाचा घेतलेला आहे. व तशाच प्रकारे दुसऱ्या बाजूला अशा प्रकारे मी त्याच्यावरती प्रेस करून दुसऱ्या बाजूचा डास पण मी ड्रॉ करून घेतला आहे. व अर्धा इंच मार्जिन घेऊन आपल्याला अशा प्रकारे क्रॉसमध्ये डास टाकून घ्यायचे आहेत व याला आपल्याला डबल शिलाई टाकून घ्यायची आहे व व्यवस्थित पॅक करायची आहे. तशाच प्रकारे मी दुसऱ्या बाजूचा पण डास टाकून घेत आहे. त्यानंतर आता आपल्याला पायपिंग करायची आहे. तर पायपिंगसाठी मी उरलेला जो कपडा आहे तो मी अशा प्रकारे क्रॉस कटिंग करून घेत आहे पट्ट्यांची. हे बघा, अशा प्रकारे मी क्रॉसमध्ये पट्ट्या कट करून घेतल्या आहे व त्या एकामेकाला अशा प्रकारे जॉईन करून घेत आहे. ही आपल्याला आता मटक्या गळ्याला पायपिंग तयार करायची आहे. हे बघा, अशा प्रकारे साधारण या पट्ट्या माझ्या 1 ते 1.25 इंचाच्या आहेत. हां, 1.25 इंचाच्या, एक नाही 1.25 इंचपर्यंत असतील, त्यापेक्षा कमीच असतील. तुम्ही तुमच्या सोयीनुसार घेऊन घ्यायचं. अशा प्रकारे डबल करून मी पायपिंगसाठी म्हणजे पायपिंग पट्टी जोडून घेत आहे. व्यवस्थित गळ्याच्या कळेकळेने 1.25 इंच मार्जिन घेत आपल्याला व्यवस्थित ही पट्टी जोडून घ्यायची आहे. हे बघा, मी अशा पद्धतीने पट्टी लावून घेतलेली आहे. त्यानंतर आपला एक्स्ट्रा जो कपडा आहे तो व्यवस्थित कट करायचा आहे. कट करताना जास्त कपडा जास्त पण नाही सोडायचा व कमी पण नाही ठेवायचा, नाहीतर मग कसं आहे, कमी जर ठेवला तर मग पायपिंग बारीक येते, जास्त ठेवला तर जाड येते, त्याच्यामुळे व्यवस्थित ठेवायचं आहे. अशा प्रकारे मी पायपिंग तयार करून घेत आहे. व्यवस्थित आपल्याला पायपिंग तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, आता माझीवाली जी पायपिंग आहे ती रेडी झालेली आहे. थोडीशी बाकी आहे तर ती आपण पूर्ण करून घेत आहोत. हे बघा, झाली. बघू शकता किती सुंदर पायपिंग आलेली आहे. कुठेच काही नाही, कमी नाही, जास्त नाही, जाड नाही, बारीक नाही, एकदम परफेक्ट आलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला हे बघा, आपली जी साडी आहे ती ग्रीन कलरची आहे. तर मी अशा प्रकारे चौकोनी पट्ट्या तयार करून घेत आहे. तर 2.5 बाय 2.5ची ही पट्टी आहे, 2.5ची रुंदी, 2.5ची लांबी व अशा प्रकारे हे बघा, अशा प्रकारे आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत या पट्ट्या. हे बघा, परत एकदा दाखवते. हे बघा, हे क्रॉस, परत दुसरा क्रॉस त्याच्यावरती आणि त्याच्यानंतर परत तिसरा. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या पट्ट्या अशा प्रकारे तयार करून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी सगळ्या पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहे. हे जे आपल्याला आता पाठीमागे डिझाईन तयार करायची आहे, तर त्यासाठी आपला जो बॅक पार्ट आहे तो घ्यायचा आहे. तर इथून आपल्याला 1 इंचावरती अशा प्रकारे खुणा करून घ्यायच्या आहेत. संपूर्ण गळ्यावरती आकारानुसार एक एक इंचा म्हणजे 1 इंचावरती आपल्याला अशा प्रकारे चॉकने ड्रॉ करून घ्यायचं आहे, माप घेऊन घ्यायचं आहे. माप घेतल्यामुळे काय होतं ना की कमी जास्त होत नाही व आकार पण एकदम परफेक्ट दिसतो. त्यानंतर चॉकने परत त्याला डॉट्स आपल्याला जे पण आपण केलेले आहेत ते आपल्याला जोडून घ्यायचे आहेत व व्यवस्थित आकार तयार करून घ्यायचा आहे. व त्या जे चॉकचे जे आहे निशाण त्याच्यावरच आपल्याला त्या पट्ट्या जॉईन करायच्या आहेत. हे पट्टे जॉईन करताना नेहमी ना जो ओपन भाग आहे तो खालच्या बाजूला घ्यायचा व बंद भाग वरच्या बाजूला. अशा प्रकारे आपल्याला पट्ट्या जोडत जायच्या. हे बघा, व्यवस्थित जवळजवळ पट्ट्या जॉईन करायच्या आहेत, जास्त अंतर घ्यायचं नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे संपूर्ण पट्ट्या आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. ही जी डिझाईन आहे ना ही खूप सोपी व खूप सुंदर दिसणारी डिझाईन आहे. थोडाफार वेळ तर लागतोच, पण मग खूप छान दिसते. हे बघा, संपूर्ण पट्ट्या मी जॉईन करून घेतलेला आहे. त्यानंतर एक्स्ट्रा जो कपडा आहे तो व्यवस्थित कळेकळेने व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे. त्यानंतर मोती घेतलेले आहेत मी गोल्डन कलरचे. त्यानंतर हे बघा, हे असं याच्यावरती अशा प्रकारे करायचं आहे व चौकोनी आकार म्हणजे चौकोनी ठोकळ्याचा आकार द्यायचा आहे आपल्याला. व्यवस्थित बघायचं आहे व तिथं आपण एक एक गोल्डन मनी अटॅच करून घेणार आहोत, ज्यामुळे ती जी डिझाईन आहे तिचा जो लुक आहे तो अजूनच सुंदर दिसेल. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला मोती जॉईन करून घ्यायचे आहेत.
हे बघा, अशा प्रकारे मोती जॉईन करायचे आहेत आपल्याला. मोती लावल्यानंतर हे जे ब्लाऊज आहे ते खूप अप्रतिम दिसतं. हे जे ब्लाऊज आहे हे सगळ्यांना आवडलं. जवळजवळ माझे म्हणजे जेवढे पण ग्राहक असतील, मी स्टेटस ठेवलं, प्रत्येकाचा मला रिप्लाय आला की ताई खूप छान आहे, छान आहे. म्हणजे सगळ्यांनी कमेंट केल्या, मला रिप्लाय केला, लाईक केला, पण तुम्ही काही करत नाही. तर प्लीज जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तुमच्या काही अडचणी असतील तर मला कमेंट करून तुम्ही विचारू शकता. त्यानंतर तुम्हाला काही नवीन अजून शिकायचं असेल तर तुम्ही तेही विचारू शकता. गाठ पडून गेली दोऱ्याची, नाही निघाली. जेवढ्या पण पट्ट्या आहेत तेवढ्यांना आपल्याला अशा प्रकारे चौकोनी ठोकळ्याचा आकार देऊन त्याच्यावरती मणी अटॅच करून प्रत्येक मणी पॅक करायचा आहे. 4 पदरी दोरा घेऊन घेतलेला आहे मी व आता डायरेक्ट सलग लावत जाईल, कारण 4 पदरी दोऱ्यामुळे काय होतं ना की मणी निघायची भीती नाही राहत. त्याच्यामुळे आपण एकदा जरी पॅक केलं त्याला तरी तो मणी पॅक बसतो. तर तशाच प्रकारे मी आता हे पूर्ण पॅक करून घेत आहे. तर बघा, ही जी आपली डिझाईन आहे तर तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. बघा किती सुंदर दिसते आहे. तर माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. सॉरी आपलं हे राहून गेलं, लटकन राहून गेले. तर ते बघा, त्याच्यासाठी मी काठाचा जो कपडा होता तो मी काढून ठेवलेला होता व अशा प्रकारे मी लटकन तयार करून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे लटकन तयार करून घ्यायचे आहेत. कसं आहे, मला थोडं कमी बोलता येतं, जास्त बोलता नाही येत. तर काही चूक बिल झाली असेल, चुकून माझ्याकडून काही चुकीचं बोललं गेलं असेल तर प्लीज मला माफ करा.
हे बघा, अशा प्रकारे लटकन पण आपले रेडी झाले व आता जॉईंट पण जवळजवळ झाले. तर अशी ही आहे आपली सुंदर व सोबर डिझाईन, खूपच छान दिसते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाकी काही चुकलं असेल तर मला माफ करा. Okay, bye bye. Jai Shri Krishna.